नमस्कार, मी राहुल शिवाजी पाटील, मुक्काम पोस्ट बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मित्रांनो, मी बुर्ली गावातील पाण्याच्या टाकी संदर्भात माहिती अधिकार टाकलेला होता. गेले एक महिना झाला मी हा माहिती अधिकार टाकून आणि आपल्या गावामध्ये <clears throat> जी पाण्याची टाकी आहेत त्या तिन्ही टाक्या दोन हजार तेराच्या आहेत आणि आज अखेर त्या तिन्ही टाक्या बंद आहेत. त्यामध्ये बुर्ली गावातील जी टाकी आहे ती अडीच लाख लिटरची पाणी टाकी आहे. त्याचबरोबर चौलनगर, मोतीनगर या देखील त्या टाक्या छोट्या आहेत, पण परंतु ह्या तिन्ही टाक्या एका टायमाला पूर्ण झालेल्या आहेत. पण परंतु मित्रांनो, आजपर्यंत या टाकीमध्ये पाण्याचा एक थेंब देखील सोडलेला नाही. हे फक्त सेटेप उभा करून यामध्ये खूप मो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे मी माहिती अधिकार, तुम्ही बघू शकता की हा माहिती अधिकार आहे आणि ह्या पद्धतीने मी हा माहिती अधिकार टाकलेला होता की मला <clears throat> बुर्ली गावातील पाणी टाकीचे बांधकाम तेरा वर्ष झाले, अजून टाकीत पाणी का चालू नाही, टाकी का चालू आहे, चा अजूनपर्यंत टाकी का चालू नाही, त्यामध्ये पाणी का सोडत नाही, त्याचबरोबर त्याचं बजेट किती होतं, हे अशी या तिन्ही टाक्यांची मी माहिती मागवलेली होती. तुम्ही बघू शकता की हा मी अर्ज <clears throat> दोन हजार पंचवीस बारा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी मी हा अर्ज केलेला होता. तरी त्याची माहिती नंतर मला एका पत्राद्वारे ही पाणी पुरवठा विभागाकडून माहिती आलेली तुम्ही बघू शकता. ही पत्र आहे. ही माहिती मला चोवीस नऊला ही जिल्हा परिषदमधून हे एक लेटर आलेले होते. हे तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारे हे हे लेटर आहे. सांगली जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, सांगली मिरज रोड, सांगली. हे जिल्हा परिषद विभागातून मला हे पाणी पुरवठा विभागाच्या मार्फत लेटर आलेले होते की तुम्हाला मी पंधरा दिवसात म्हणजे पंधरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत न चुकवता माहिती पुरवू. त्या त्यांनी त्या जसं म्हणलेलं तसं एक आज दोन तीन दिवस पुढे गेले, आज अठरा तारीख आहे. परंतु ठीक आहे, मला त्यांनी आज हा माहितीचा संच, हे तुम्ही बघू शकता की हा माहितीचा संच आहे. राहुल शिवाजी पाटील, मुक्काम पोस्ट बुर्ली, तालुका पलूस आणि हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि इथं बघू शकता की तुम्ही फॉर्म म्हणजे त्यांनी पाठवलेला आहे मला, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद सांगली. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे मला माहिती आलेली आहे आणि तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्यामध्ये जी काही माहिती आहे ते मी व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.